लोकांची आमच्या प्रभागातल्या सोळा नंबर वार्डातल्या लोकांची खूप इच्छा होती तरुणांची ज्येष्ठांची की आपण उमेदवारी करावी मी त्याच्यावर खूप विचार करून मी आज अर्ज शिवसेना पक्षाकडनं शिंदेसाहेब शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब पक्षाकडनं मी आज अर्ज दाखल केलेला आहे भेसळे साहेबांचे आशीर्वाद आपल्या पाठीचे असतात आपल्याला एबी फॉर्म पक्षाकडून मिळालेला आहे का आज संध्याकाळी मिळेल असं संध्याकाळी पक्षातर्फे आपण अर्ज भरलेला आहे पक्षातर्फे अर्ज एकंदरीत प्रभागाच्या विकासासाठी आपलं धोरण काय असणार आहे आत्ता जर प्रभागाची अवस्था पाहिली तर पूर्वीचा त्रिशोंकीय भाग होता तेव्हा नगरपालिकेत आत्ता समाविष्ट झालेला आहे तर रस्त्याची अवस्था पाहिली तर दयनीय अवस्था आहे आपण येत्या काळात सरकार आहे आपलं पालकमंत्री साहेबांच्या माध्यमातून आमचे प्रमुख एकनाथ शिंदे साहेबांच्या सॉरी एकना प्रमुख शरद त्यांनसे साहेबांच्या माध्यमातून संप जिल्हाप्रमुख रणजित भोसले यांच्या माध्यमातून आपण भरपूर निधी आणण्याचा प्रयत्न करणार आहे सिमेंटचे कॉन्क्रीटचे रस्ते आ, बंदिस्त गटर आणि नागरिकांच्या सुविधांसाठी आपण प्रयत्न करू शकतो आधी असं बोलणं झालं जात होते की आपल्याकडून नगराध्यक्षपदासाठी अर्ज बनलं जाणार आहे नेमकं काय नाही नाही आपण प्रभाग क्रमांक सोळामधूनच लोकांची इच्छा होती सर्वांची भावना होती की आपण करावी उमेदवारी त्या भावनेचा आदर राखून मी आज सोळा नंबरसाठीच फक्त अर्ज भरलेला नागाला दिशासाठी नाही